मूळजी जेठा महाविद्यालयात योग संगम कार्यक्रमात योगप्रेमींचा उत्साह, स्वामी नयनप्रकाशजी यांचे मोलाचे मार्गदर्शन. केंद्रीय संचार ब्युरो शाखा जळगाव आणि मू.जे. स्वायत्त महाविद्यालयाच्या Soham department of Yoga and naturopathy यांच्या संयुक्त विद्यमानाने योग संगम हा सामूहिक योग साधना कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. महाविद्यालयाच्या स्केटिंग ग्राउंडवर सकाळी सात वाजता सुरू झालेल्या या कार्यक्रमात मोठ्या संख्येने विद्यार्थी आणि योगप्रेमी साधकांनी सहभाग नोंदवला. या क्रमा कार्यक्रमाचे प्रमुख अतिथी म्हणून जळगाव येथील स्वामीनारायण मंदिराचे संचालक स्वामी नयनप्रकाशजी उपस्थित होते. त्यांच्या उपस्थितीत कॉमन योगा प्रोटोकॉलनुसार योग साधण्याचे प्रात्यक्षिक उपस्थित विद्यार्थी व इतर योगप्रेमींकडून करून घेण्यात आले. याप्रसंगी महाविद्यालयाचे प्राचार्य स ना भारंबे, प्राचार्य अशोक राणे, सुषमा कंची, मुख्याध्यापिका प्रणिता झांबरे, प्राचार्य युवा कुमार रेड्डी, के सी सोसायटीचे प्रशासकीय अधिकारी शशिकांत वडोदकर, कोषाध्यक्ष डी टी पाटील तसेच लेफ्टनंट अश्विन वैद्य यास यांच्यासह विविध शाळांमधील विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थिती असल्याचे पाहायला मिळाले.
सांस छोड़ते हुए कमर में से नीचे झुकना है, माथा जमीन पर टिकाना है, दोनों हाथ जमीन पर, आंखें बंद, नॉर्मल ब्रीदिंग। धीरे से ऊपर उठना है, दोनों हाथ ऊपर, बाजू में से हाथ खाली कीजिए, आंखें बंद। एक लंबी गहरी सांस लीजिए और छोड़िए। अपना पूरा ध्यान दोनों भुवों के बीच में आज्ञा चक्र पे, जहां पे गर्दन सीधी, हाथ।
तुमची बॉडी दिसत नाही, पण तो व्यक्ती शक्तिशाली असतो. आणि सर्व योग जे व्यायाम आहे या सर्वांचा राजा जर कोणी असला तर ते आहे सूर्य नमस्कार. सूर्य नमस्कार हा सर्वात जे व्यायाम योग आहे त्या सर्वांचा राजा आहे. तर ज्याप्रमाणे आपल्याला काही प्रश्न पडला म्हणजे आपण कोणाला विचारतो? उत्तर द्या लवकर. प्रश्न पडला म्हणजे कोणाला विचारतो?
मला प्रश्न पडला मी चॅट जीपीटीला विचारतो, मला प्रश्न पडला मी जैमिनीला विचारतो, तुम्हाला प्रश्न पडला कोणाला विचारता? शाळेमध्ये असलं तर आपण शिक्षकांना विचारतो आणि घरी असलो तर सोप्यात सोपे एकच व्यक्ती पूर्ण विश्वामध्ये एक वेबसाईट हँडल करतोय, चॅट जीपीटी. काही प्रश्न करा, आहेच त्याच्याकडे उत्तर. त्याप्रमाणे आपले प्रश्न ह्या वेबसाईट किंवा शिक्षक मित्र जर सोडवत असले तर शरीराचे काही प्रश्न असतात, जे प्रश्न सोडवण्यासाठी सर्वोत्तम जर कोणता उपाय तो आहे योग. म्हणून सर्वांनी अवश्य दररोज पंधरा मिनिटं तरी योगासन केले पाहिजे. आजच्या युवानांमध्ये ही आवश्यकता आहे, कारण सध्या रील्स, मोबाईल, टीव्ही यामध्ये बारा एक वाजतापर्यंत टीव्ही पाहणारे पण असतील. ते लोक कधीच योग प्राणायाम करू शकत नाही. जो बाथरूम मध्ये फोन घेऊन जातो तो कधी योग प्राणायाम करू शकत नाही. हसताय म्हणजे घेऊन जाणारे हे सर्व. ज्या व्यक्तीला दररोज खाण्यामध्ये फास्ट फूड पाहिजे असलं, पावभाजी किंवा मंचुरियन शिवाय ज्याचा दिवस जात नसला तो कधी योग प्राणायाम करू शकत नाही. सात्विक भोजन युक्त मनुष्यच कायम काही पण प्रवृत्ती लांब्या टायमापर्यंत करू शकतो. डब्ल्यू डब्ल्यू एच ओ नावाची संस्था आहे, जी विश्वाची आरोग्याची संस्था आहे. आपण कोरोना काळामध्ये त्या संस्थापासून जास्त करून परिचित झालो. त्या संस्थेने असं सांगितलं की लांब्या टायमापर्यंतचे रोग मिटवण्यासाठी जर सर्वोत्तम उपाय जर कोणता असला तर ते आहे योग. तर आज आपण इथे सर्व एकत्रित झालो, सर्वांनी योग प्राणायाम केले. योग केल्याने शरीराची ताकद वाढते, हृदय आरोग्य सुधारतं, मानसिकतामध्ये ताव, ताण, चिंता हे सर्व कमी होत असतं, मनाची शांती लाभत असते. तर आज सर्वांनी असा संकल्प करायचा आहे की दररोज आम्ही पंधरा मिनिटं योग प्राणायाम करू.